स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
नेरळ शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस समितीची नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीत येणाऱ्या शिवजयंती उत्सवानिमित्त नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून शिवजयंती समितीच्या अध्यक्षपदाचा बहुमान नेरळ व्यापारी वेलफेअर असोसिएशनचे सेक्रेटरी विशाल साळुंके यांना मिळालाय. मागील काही वर्षांपासून सर्वानुमते जयंतीला नेरळ ग्रामपंचायत वॉर्डनुसार अध्यक्षपद हे फिरतं ठेवण्यात आल्यानं यावर्षी वॉर्ड क्रमांक सहा मध्ये अध्यक्षपदाची निवड होणार होती. विशाल रामदास साळुंके यांचं अध्यक्षपदासाठी एकमेव नाव पुढे आल्यानं या शिवजयंतीचा मान त्यांना मिळालाय. कर्जत तालुक्यातील नेरळ शहरात श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार मोठ्या उत्साहात साजरी होत असते. यंदा देखील तिथीनुसार शिवजयंतीचा सोहळा सतरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी साजरा केला जाणार आहे. समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी विशाल रामदास साळुंके यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तर उपाध्यक्षपदी प्रमोद प्रदीप कराळे आणि सूरज अप्पा साळवी यांची निवड करण्यात आली आहे. सचिवपदी आशिष यशवंत जोशी तर सहसचिवपदी सुनील मालू शिंगवा यांची निवड झाली आहे. यावेळी खजिनदार प्रतीक राजेंद्र भिसे तर सहखजिनदार प्रीतम मधुसूदन गोरी या युवा तरुणांची निवड करण्यात आली आहे. समितीवर सल्लागार म्हणून ज्येष्ठ नागरिक तर शिवजयंती उत्सव समितीचे सर्व सभासद आणि सदस्य निवड करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, नेरळ.